नमस्कार, आपण पाहत आहात SD news Maharashtra, आपलं आवडतं मराठी यूट्यूब न्यूज चॅनल.
लातूर जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयातील काही दृश्य आपण पाहणार आहोत. आपण हे दृश्य पाहत आहात शासनाने कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च केलेल्या शासकीय कार्यालयातील आहेत. विशेष म्हणजे ही कार्यालय तुमच्या आमच्या आरोग्याशी संबंधित आहेत. आपण संपूर्ण दृश्य पाहिल्यानंतर आपणास लक्षात येईल ही कार्यालय आपल्या सर्वांच्या टॅक्समधून निर्माण झाली आहेत व त्याची अशी अवस्था झाली आहे. तंबाखूजन्य पदार्थ खाण्यास मनाई आहे व थुंकण्यास मनाई आहे असे आढळल्यावर आपल्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल किंवा कारवाई करण्यात येईल. हे फक्त जनतेला उपदेश देण्यासाठी आहेत. शासकीय कार्यालयातील अधिकारी याचा वापर कसा करतात, त्यांच्यासाठी वेगळे नियम आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतो. आमच्या प्रतिनिधीने हे संपूर्ण दृश्य आपल्या कॅमेऱ्यात टिपले आहेत. आपणास काय वाटते हे नक्की कळवा. शासकीय कार्यालयातील शौचालयाची अशी अवस्था आहे. शासकीय कर्मचारी व अधिकारी हे शौचालय का वापरत नसतील त्याचे हे कारण असावे. जिल्हा शल्यचिकित्सक अधिकारी या बाबतीत लक्ष का देत नाहीत असा प्रश्न उपस्थित होतो. लातूर प्रतिनिधी, दिवसा 29 मे गुरुवार. लोकहितासाठी लोककल्याणकारी योजना जनतेच्या टॅक्समधून सरकार राबविते, पण काही अधिकारी शासनाकडून पगार घेतात, पण शासकीय नियमांच्या नावाने जनतेला वेठीस धरतात. असाच प्रकार लातूर जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय येथे घडला असून डॉक्टर प्रदीप मन्मथप्पा ढेले MBBS MD स्त्रीरोग तज्ज्ञ जिल्हा शल्यचिकित्सक लातूर यांनी दिनांक 26/05 रोजी एका पेशंटला त्यांच्या मेडिकल पेपरवर स्वाक्षरी करण्यास नकार दिला, तसेच लाचेची मागणी केली असे पेशंटच्या नातेवाईकांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. काही लोकप्रतिनिधींनी सांगितल्यानंतर संबंधित डॉक्टर प्रदीप ढेले यांनी सदरील मेडिकल पेपरवर स्वाक्षरी केली असं पेशंटच्या नातेवाईकांनी सांगितले. याबाबतीत प्रशासनाने दखल घेऊन संबंधित अधिकारी यांची चौकशी करून दोषीवर योग्य ती कारवाई करावी अशी अपेक्षा सामान्य नागरिकांनी प्रशासनाकडे केली आहे. जिल्हा शल्यचिकित्सक डॉ प्रदीप मन्मथ अप्पा ढेले यांच्याशी आमच्या प्रतिनिधीने संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांची भेट झाली नाही.
काय सांगाल नेमकं आज तुम्ही जिल्हा शल्यचिकित्सक या विभागामध्ये आलात व त्यांचा काय अनागोंदी कारभार सध्या सुरू आहे, काय सांगाल?
जिल्हा शल्य चिकित्सालय कार्यालयामध्ये मी गेली 3 दिवसापूर्वी माझ्या एका भाच्याला घेऊन इथं आला असताना त्याच्या वडिलाची तब्येत ठीक नसताना मेडिकल रिपोर्ट सगळे व्यवस्थित चेक करून त्यांनी मला लेटर दिलं की बाबा यांची तब्येत ठीक नाही आहे, तर तुम्ही याच्यावरती सिग्नेचर जिल्हा शल्य चिकित्साची लागते. तर मग ते घेण्यासाठी इथं आलो असता त्यांनी मला सरळ सांगितलं की मला देता येत नाही. मग का देता येत नाही हे विचारलं असताना त्यांनी मला सांगितलं की काय रुटीन आहे, रुटीनप्रमाणे आम्हाला देता येत नाही. देता येत नाही तर ठीक आहे, मान्य केलं, आम्ही शांत बसलो. दुसऱ्या दिवशी गेलो, चौकशी केली असता त्यांनी काही थोडेफार मागणी केली, आपण ते पण देऊ म्हणून सांगितलं, तरी त्यांनी देत नाही म्हणले. यानंतर त्यांनी टाळाटाळ केल्यानंतर कलेक्टर ऑफिसला एक निवेदन दिलं.
कलेक्टर ऑफिसला निवेदन दिल्यानंतर तिथून फोन आले का स्थानिक, मी नाव नाही सांगणार, पण स्थानिकातील एक 2-3 आमदारांकडे रिक्वेस्ट केली. रिक्वेस्ट केल्यानंतर त्या आमदारांनी फोन केल्यानंतर त्यांनी काल दुपारी 5 वाजता मला त्या लेटरवरती सही करून दिलेले आहेत. मी पाहिजे दोन्ही लेटर दाखवू शकतो. 3 दिवसाच्या फरकानंतर स्थानिक आमदारांच्या सांगण्यावरून हे लेटर देतात आणि त्यानंतर काही पैशाची पण मागणी करतात. आणि या ठिकाणी जर ऑफिस बघितलं तर ऑफिस आपलं जे काय आहे जिल्हा शल्यचिकित्सा कार्यालय, या कार्यालयाच्या भिंतीवरती बोर्ड लावण्यात आलेले आहेत की स्वच्छता वगैरे तंबाखू विरहित म्हणून. आणि ऑफिसमध्ये एंट्री केला तर तुम्हाला सर्वत्र घाणीचं साम्राज्य दिसून येत आहे. तर ह्याने सर लातूर येथील जिल्हा शल्यचिकित्साची अवस्था कशी असेल याच्यावरून आपल्याला समजण्यात येईल की तुम्ही त्याच्यामध्ये पाहू शकता.